नमस्कार, मी लौकी गावातील माजी सरपंच संदेश विनायक थोरात. आज आमच्या गावामध्ये महसूल सप्ताहाच्या निमित्ताने आंबेगाव जुन्नर विभागीय नायब तहसीलदार म्हणून श्री मुंडे साहेब तसेच आंबेगाव तालुक्याचे उत्कृष्ट तहसीलदार म्हणून ज्यांना पुरस्कार लाभलेले असे आमचे मार्गदर्शक नाग टिळक साहेब, तसेच निवडणूक नायब तहसीलदार श्री वाघ साहेब आणि विस्तार अधिकारी दोरक साहेब, त्यांच्यासमोर आलेले सर्व महसूलचे अधिकारी, तलाठी यांचं प्रथमतः मी आपल्या लौकी गावामध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. आज आमच्या गावामध्ये पानन रस्त्याच्या माध्यमातून 2 ते 3 महिन्यापूर्वीच 3 रस्ते हे शेतकऱ्यांसाठी खुले करण्यात आलेले. त्या निमित्ताने आज आमच्या गाव भेटीला तहसीलदार व सर्व महसूलचे अधिकारी आज आमच्या गावामध्ये उपस्थित झालेले. पानंद रस्त्याच्या माध्यमातून जवळजवळ हा जो रस्ता आहे, आज शाळेच्या बाजूनी दरेकर वस्तीकडे आणि ठाकरवाडीकडे जाणारा जो रस्ता आहे, तो रस्ता जवळजवळ 70 ते 80 शेतकऱ्यांना हा उपलब्ध करून दिला आणि ह्या रस्त्याचा उपयोग म्हणजे शेतमाल आणण्यासाठी, जाण्यासाठी, सर्वच गोष्टीसाठी हा उपयोगी ठरणार आहे. हा रस्ता खुला करून देण्यासाठी श्री सुदाम रामदास काळे यांनी भरपूर असं मोलाचं सहकार्य केले. तसेच हा रस्ता करून देण्यासाठी शेखर कानडे यांनी सुद्धा JCB उपलब्ध करून दिला आणि सर्वच ग्रामस्थांचं तसेच आमच्या गावच्या सरपंच एकताताई असतील, उपसरपंच मंगलताई असतील, सर्व सदस्य जालिंद थोरात असेल, गोविंद थोरात असेल, पूजाताई थोरात असेल, या सर्वांनीच या रस्त्यासाठी मोलाचं सहकार्य केल्याबद्दल मी ह्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. आणि ह्या सप्त्याच्या निमित्ताने आज आमच्या गावामध्ये एक वृक्ष लागवड करून आणि ह्या रस्त्याच्या दुतर्फा बाजूला तहसीलदारांनी साहेबांनी सांगितलेले की रस्त्याच्या दोन्ही बाजूंना तुम्ही एक वृक्ष लागवड करा आणि त्या निमित्ताने आज आमच्या गावामध्ये आम्ही वृक्ष लागवडीचं आज उद्घाटन केलेले आहे. मी तहसीलदार साहेबांना आणि तसंच इतर सर्व अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो की आमच्या गावामार्फत हे जे रस्ते खुले केलेले आहेत त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूंना झाडं नक्की शेतकरी लावतील आणि ही झाडं टिकवण्याचं सुद्धा काम देखील आमचे ग्रामस्थ आणि शेतकरी बांधव हे नक्कीच करतील, हे मी आपणास अशी ग्वाही देतो. आज आपण सर्वजण आमच्या इथे आलात त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थ लौकींतर्फे आपलं सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.